श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर विश्वासाने हा संदेश ऐकत असाल, स्वीकार करत असाल तर चमत्कार तुमच्यासोबत घडणार आहेत. तुम्ही ज्या फोनवरून हा संदेश ऐकत आहात त्याच फोनवरून लवकरच तुम्हाला आनंदाची बातमी मिळेल. जे कोणी ही बातमी स्वीकार करू इच्छितात त्यांनी होय स्वामी टाईप करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनातला तो अंधकार, दुःख नष्ट करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश मनपूर्वक स्वीकार कर. तुझ्या जीवनातील संघर्ष काळात तू जर संयमाने वागलास तर तुला तो मार्ग दिसू लागेल. तो मार्ग तुझ्यासाठी मी स्पष्ट करत आहे. बाळा, तुझं सर्व काही चांगलंच होणार आहे. जो काही वेळ तू या संदेशाला देत आहेस त्यामुळे तुझ्या भाग्यात काही चमत्कार तू आकर्षित करत आहेस. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या अभय वचनांवर विश्वास ठेव. तुझ्या मनात काहीतरी सुरू आहे जे तुला त्या भयाने ग्रस्त केले आहे. तुला ती काळजी वाटत आहे, पण माझे आशीर्वाद तुला त्या काळजीतून मुक्त करण्यासाठी आले आहे. तुम्ही तुमच्या जीवनात ते प्राप्त करण्यासाठी फक्त प्रयत्न करा, कारण प्रयत्नांनी तुम्हाला ते मोठे यश प्राप्त करता येतील. देवांचे आशीर्वाद त्यांनाच प्राप्त होतात जे देवावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवतात, अंतःकरणातून देवाला हाका मारतात. देव म्हणतात, बाळा, तुला खूप काही प्रश्न पडले आहेत. त्या सर्व काही प्रश्नांची उत्तरेही तुला योग्य वेळ आल्यावर मीच देणार आहे. पण तुला तिथपर्यंत संयम बाळगावा लागेल, चित्त शांत ठेवावे लागेल. कधीही रागावून बोलू नका, कधीही आरडाओरडा करू नका, कारण देव सर्व काही पाहत आहे, देव सर्व काही ऐकत आहे. तुम्हाला जर कुणी काही वेदना देणारे शब्द ऐकवत असेल तर त्या क्षणाला शांतता पाळा आणि देवावर विश्वास ठेवा की जे कोणी तुमच्यावर ते आघात करत आहेत तुमच्या मनाला जे कोणी वेदना देत आहेत त्यांना तो पश्चाताप लवकरच होणार आहे. ज्यांनी तुम्हाला दुखावले आहे ते पश्चाताप करतील. तुमचे शत्रू तुमच्या पुढे नतमस्तक होतील. विश्वास ठेवा आणि आपले कार्य दुर्लक्षित न करता कार्यांवर भर द्या. देव म्हणतात, तू जर चुकला असशील तर त्यासाठी तू पुन्हा कार्य कर आणि पुढे चुका करू नकोस. देव म्हणतात, बाळा, ज्या ठिकाणी तुला वेदना दुःख आहेत ते सर्व काही पुढील काळात संपून जाणार आहे. कारण या जीवनात परिवर्तन प्रत्येकासाठी घडत आहे, मग ते तुझ्यासाठीही घडेल. विश्वास ठेव की तुला जे काही आज अंधारात दिसत आहे, ज्यासाठी देव तुझ्यासाठी तुझी प्रार्थना ऐकण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आले आहेत, तर आता त्या अंधाराला भिण्याची तुला आवश्यकता नाही. कारण देवाचा दिव्य प्रकाश तुला प्राप्त होऊन तुझ्या जीवनातील तो अंधकार दूर करणारे आशीर्वादही सोबत येत आहेत. जर तुम्ही काही विचारात नकारात्मकता ठेवत असाल तर मी आत्ताच तुम्हाला सांगू इच्छितो की त्या नकारात्मक ऊर्जेपासून लांब राहण्याचा एकच मात्र पर्याय आहे, देवाचे स्मरण करणे. जो कोणी देवाचे स्मरण नित्यनेमाने करतो त्याच्या जीवनात कधीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि जरी काही काळापर्यंत त्याला नकारात्मक ऊर्जेने घेरले असेल तर ती लवकरच त्यातून निघून जाते. देवाचे आशीर्वाद अफाट आणि अनंत स्वरूपाचे आहेत. ते जर तुम्ही आकर्षित करू इच्छित असाल तर होय म्हणा, होय म्हणून टाईप करा. तुम्ही एक दिव्य देवाचे प्रिय बाळ आहात. तुमच्यात ती शक्ती आहे की तुम्ही वाईट ऊर्जा ओळखू शकता. तुम्हाला जर काही त्रास होत आहेत तर तुम्ही काही काळातच ते ओळखाल की हे सर्व काही माझ्यासोबत का घडत आहे. जर तुम्ही ते ओळखत असाल तर तुम्ही देवाच्या कृपेचे पात्र आहात. लवकरच तुम्ही त्या वाईट ऊर्जेतून निघून जाल, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहेत. कधी कधी लोक खूप काही चुका करतात, देवाजवळ येण्यापासून स्वतःला थांबवतात आणि तीच त्यांची सर्वात मोठी चूक असते. देवाजवळ येताना सहज आणि शांत मनाने या. तुमच्या मनातले सर्व काही प्रश्न स्वामींजवळ सोपवून द्या. स्वामींना प्रार्थना करा आणि स्वामींना विनंती करा.
की हे देवा, हे स्वामी राया, माझ्या मनातले सर्व काही नकारात्मक मी तुमच्याजवळ चरणाशी सोपवत आहे, त्यातून मला लवकरच मुक्त करा. माझ्या आशीर्वादात असे आशीर्वाद द्या ज्यामुळे मी सकारात्मक होईल, माझे विचार सकारात्मक होतील. माझ्या हातून चांगले कर्म घडवून घ्या, कारण मी त्यासाठी तुमची प्रार्थना करत आहे. मला प्रार्थनेचे उत्तर द्या, मला ते साहस द्या, मला ते पराक्रम द्या, ज्यामुळे मी माझ्या जीवनात ते सर्वोत्तम कार्य करू शकेल. मी माझ्याकडून कुणाला तरी मदत देऊ शकेल इतके सक्षम मला बनवा. स्वामी राया, मी तुमची प्रार्थना करत आहे. मला काही समस्या आहे, त्यातून मला मार्ग द्या. तुम्ही जर ही प्रार्थना देवांना, स्वामींना केली तर नक्कीच तुम्हाला त्यावर उपायही दिसू लागतील, मार्गही दिसू लागेल आणि तुम्ही काही काळातच पाहाल की तुमच्या समस्या संपू लागतील. फक्त विश्वासाने करा आणि मग बघा चमत्कार. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, तुझी आध्यात्मिक ऊर्जा वाढू लागेल, तुझी सकारात्मकता वाढू लागेल. तू फक्त विश्वास ठेव आणि चांगले कर्म करत राहा. मी तुझी आध्यात्मिक ऊर्जा वाढवत आहे. तुझी आर्थिक समस्या नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात पाठवत आहे. तुझ्या समस्यांचा लवकरच अंत करणारे आशीर्वाद येत आहेत. जर तू त्या समस्यांना खूप मोठे मानत असशील तर मला माझ्या आशीर्वादाने ते संपवणे सहज शक्य आहे. चिंता करू नकोस, खूप काही त्रास स्वतःला करून घेऊ नकोस. बाळा, तू माझा प्रिय भक्त आहेस. मी तुझ्यावर प्रेमाचा, आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. देव म्हणतात, बाळा, माझे कार्य अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले आहे. मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुमच्यासाठी दरवाजे उघडल्या जातील, आशीर्वाद येऊ लागतील, चमत्कार घडणार आहेत. विश्वास ठेवा आणि हे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी तत्पर आहे असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, सर्व काही शुभ येत आहे आणि तुमच्या जवळून जे काही वाईट आहे ते दूर जात आहे. जर तुझा विश्वास असेल तर आशीर्वाद स्वीकार कर, कारण ते तुझ्यासाठीच येत आहेत. शुभ तुमच्या जीवनात आनंदाच्या बातम्या येईल आणि तुमच्यासाठी हवे असलेले आशीर्वाद येऊ लागतील. अशुभ तुमच्या दूर जाईल, वाईट तुमच्या दूर निघून जाईल. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय स्वामी देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो, मी ते शुभ स्वीकार करतो असे टाईप करा.
देव म्हणतात, जर शुभ म्हटले आहे तर त्यात सर्व काही चांगल्या गोष्टी आल्या. तुला प्रगतीचे खूप काही अनुसरण करता येईल. जर तुला ती हवी असलेली प्रगती येत आहे तर आनंदी हो, तेच तुझ्यासाठी शुभ आहे. तर कुणासाठी ते एखादे मंगल कार्य असेल, ते त्याच्यासाठी शुभ असेल. कुणासाठी ते एखादे कार्य असेल, कुणासाठी ते एखादे यश असेल, तर कुणासाठी ते एखादे परत येणारे नाते असेल, नात्यातील प्रेम असेल. प्रत्येकासाठी ते शुभ वेगवेगळे असेल. तर कुणासाठी ते अशुभ जात असेल, मग त्या अशुभात तुमची आरोग्याची एखादी तक्रार दूर होऊ लागेल, तो त्यासाठी आशीर्वाद असेल. जर एखाद्यासाठी एखादा वाईट व्यक्ती त्याला जुळला असेल तर तो त्याच्या आयुष्यातून देव काढून टाकतील, तेही त्याच्यासाठी अशुभ जाण्यासारखेच असेल. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणा, कारण देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. तुमच्यासाठी शुभ परिवर्तन घडवल्या जात आहे, ते घडत आहे, ते शुभ होणार आहे आणि अशुभ दूर होणार आहे, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, बाळा, शुभ येत आहे, त्यात आर्थिक मदत, संपन्नता, वैभवता, विपुलता तुला प्राप्त होईल. तुझी गरिबी, दुःख, दारिद्र्य, काळजी आणि खूप काही संताप नष्ट केल्या जात आहेत. तुझी ऊर्जा वाढवणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. शुभ येत आहे आणि अशुभ जात आहे. त्यासाठी स्वतःला तयार करा. तुम्ही तयार असाल, सज्ज असाल तर होय म्हणून आशीर्वाद स्वीकार करा. योग्य दिशेने तुमच्याकडे देव काहीतरी आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात पाठवत आहे. ते तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही जर विश्वास केला तर ते तुम्हाला अगदी या क्षणालाही प्राप्त होतील. कुणाला ते 24 तासात प्राप्त होईल तर कुणाला अगदी 48 तासात प्राप्त होईल. प्रत्येकाची इच्छाशक्ती ज्याप्रमाणे कार्य करते त्या प्रकारे तुम्ही तो आकर्षणाचा नियम वापरून ते आकर्षित करू शकता. देव म्हणतात, या ब्रह्मांडातली दिव्य शक्ती, परमशक्ती तुम्हाला सौभाग्यशाली बनवत आहे. तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जात आहेत. तुमचे ताण, तुमचे तणाव कमी केल्या जात आहेत. तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात आणि मनपूर्वक हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या इतका भाग्यशाली दुसरा कुणीच नसेल, कारण तुम्ही हा वेळ जो देवाला देत आहात तो तुमच्या भाग्यात चमत्कारिकरित्या एक चमत्कार ठरणार आहे आणि तुमच्या दिशेने आनंदाची बातमी येणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. ती आनंदाची बातमी तुम्ही खूप काळापासून आकर्षित करत आहात आणि ते घडेल जे तुमचे इच्छित आहे, ज्यात तुम्हाला सर्वोत्तम आनंद आहे ते तुम्हाला मिळेल. तुम्ही देवाच्या दिव्य ऊर्जेने परिपूर्ण केल्या जात आहात. सर्व काही योग्य मार्गावर पुढे जात आहे. देवाला माहीत आहे की तुमच्यासाठी गोष्टी कशा चालवाव्यात. तेव्हा निश्चिंत राहा. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. देव म्हणतात, बाळा, तू जेव्हा जेव्हा माझ्यावर विश्वास ठेवशील तेव्हा तेव्हा तुझ्या जीवनातून ते दुरीत, ते संघर्ष, ते खूप काही कठीण काळ निघून जाऊ लागतील. त्या जागी तुझ्यासाठी सुखाचे दिवस, आनंदाचे क्षण, आरोग्याचे खूप काही शुभ परिवर्तन तू तुझ्या आयुष्यात बघणार आहेस. त्यासाठी सज्ज हो. बाळा, तू मला हाक मारून मला बोलावले आहे, म्हणूनच आज मी तुझ्यापुढे आलो आहे. तुझ्या समस्या, तुझे त्रास संपवणारा हा आशीर्वाद ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणापासून तुझ्यात अद्भुत परिवर्तन घडणार आहे. ते सर्व काही शुभ तुझ्या दिशेने येत आहे. सकारात्मक विचार, सकारात्मक परिवर्तन घडत आहे. तुमची ऊर्जा वाढवून देव तुम्हाला आनंदी करणार आहेत. तुमचे नाते घट्ट होतील. तुमच्या नात्यातील दुरावा, द्वेष, संघर्ष संपतील आणि तुम्ही पुन्हा एकत्रित आनंदाने नांदू लागाल. देव म्हणतात, बाळा, मला तुझी काळजी आहे, म्हणूनच मी तुझ्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, तू सक्षम असावे. तू त्या सर्व काही गोष्टीसाठी तयार केल्या जात आहे. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुमची ऊर्जा वाढेल. तुम्ही सकारात्मक विचाराने परिपूर्ण व्हाल आणि तुमच्या हातून काही चांगले कर्म घडू लागेल, जे तुम्हाला उच्च स्थानी नेईल. जे कोणी आजपर्यंत काही गोष्टी प्राप्त करण्यात कमकुवत ठरले आहेत, काही गोष्टींमुळे मागे राहिले आहेत, पण पुढील काळात तुम्ही ते सर्व काही स्पष्टपणे आपल्या आयुष्यात शुभ परिवर्तन घडताना अनुभव करणार आहात. त्यासाठी तुम्ही तयार आहात? जर तयार असाल तर होय देवा, मी आशीर्वाद स्वीकार करतो, माझा देव महान असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकला जाईल ती जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन हृदय पवित्र होईल. त्याच्या मनातली पवित्र ऊर्जा त्याचे जीवन बदलेल आणि सकारात्मक सर्व काही घडू लागेल. शुभ येऊ लागेल आणि अशुभ जाऊ लागेल. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल. स्वामी म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधी कधी असे वाटेल की खूप काही संपले आहे, पण बाळा हार मानू नको आणि एकांतात राहू नको. माझे नामस्मरण कर, माझी साथ तुला निरंतर आहे. स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा, स्वामी भक्ती करा, स्वामीचे नाम श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत राहा. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंद यांनी परिपूर्ण ठेवत. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.